गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर सकाळचे वाजले आहेत, तसे वाजलेत 10:30 वाजलेत आणि कचऱ्याची गाडी आज मला कचरा म्हणजे टाकायचा होता. 2 दिवस झाले कचराच टाकला नाही आहे. तर कचऱ्याची गाडी येऊन कधी जाते मला माहितीच नाही पडत, कारण ती ना ते गाणं वाजतं ना, स्वच्छ भारत का इरादा काय ते ते गाणं वाजतं. तर मग मागच्या गॅलरीमध्ये, म्हणजे आमची गॅलरी बॅक साईडला आहे ना, मागे आल्यानंतर मला आवाज येतो, पुढे आवाजच येत नाही. आता बघू, आता उद्या परत लवकर जाऊन थांबावं लागेल, कचरा खाली घेऊन जाऊन थांबावं लागेल, कारण 2 दिवस झाले ते कचरा तसाच आहे आणि टायमिंग पण मला माहिती नाही की किती वाजता गाडी येते. चला, मी चहा बनवला आहे, कोरा बनवला आहे, कारण दूध नाही आणलं मी. कोरा चहा बनवला आहे आणि चहा पिऊया. अनुष्का झोपली आहे. ठीक आहे, चला. ऊन आज पडले चांगलं, कपडे टाकलेत वाळत. आता बघू, कारण आम्ही जाणार आहे, Mumbaila जाणार आहे 2 दिवसानंतर, 18 तारखेला जाणार आहे, कारण आहे बहिणीचं लग्न, माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे Mumbaila, तर मग त्याच्यासाठी जाणार आहे. आणि आज काम वगैरे आवरलं तर मग आज थोडंफार काय घ्यायचं असेल तर घ्यायला जाऊ बाहेर असा विचार आहे. पण आता बघू कसं काम आवरतं त्याच्यावरती, कारण आता तर ऊन आहे, मग संध्याकाळीच जाऊ आता. चल बाय, नंतर भेटू. तर हे बघा, मी आता आंघोळ वगैरे करून आली आहे आणि आता रेडी झाली आहे जाण्यासाठी बाहेर, कारण थोडंफार घ्यायचं होतं, काय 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 घ्यायचं आहे. तर मी चालली आहे बाहेर आणि आत्ता आंघोळ केली, कारण खूप खूप वेळ लागला मला सगळं काम आवरायला. तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळं किचनचं सगळं हे खाली वगैरे ठेवलं आहे, हे तरी पण थोडंफार आहे. इकडे भांडी आहेत ती नंतर घासते, तरी पण हे आहेच थोडंफार, ते नंतर करते. आता काय पसारा पसारा कुठे टाकायचा काय कळतच नाही, आल्यानंतर करते. चला, उशीर होतोय, पटापट आवरून घेते आणि मग नंतर भेटूया. मी बघा रेडी झाली आहे अशी, आता जाऊया. केस ओली आहेत त्याच्यामुळे मी अशीच सोडली आहेत मी.
Ignore the things.
चला, तिथे लाईट नाही ना, किचनची लाईट चालू ठेव ना, एक कुठली तरी लाईट चालू ठेव, ती बंद कर. तो मोबाईल काढ.
त्यात काय नाहीये ना, मग ठेवून टाक तिथेच. छोटा घे फक्त. चला जातो आता आम्ही आणि काय ते एकदाच घेऊन येतो. चला, खरं पहिलंच जायला पाहिजे होतं. मला पार्लरमध्ये पण जायचं आहे यार. दोनच दिवस, परवा आम्ही जाणार आहे, कारण एकच दिवस, उद्याचा दिवस फक्त राहिलाय. परवा आम्ही संध्याकाळी निघणार आहोत. चला.
घेऊन जाई मला ब्लूटूथ जाता येते. झालं थोडं.
चल चल, बाहेर चल. चल.
Let's go.
आमची हालत खरंच खूप खराब झाली आहे, कारण आम्हाला रिक्षा पण नाही भेटत आहे. चालत चालतो आम्ही आणि उशीर पण झाला आहे आता. चला लवकर लवकर. माझ्या बहिणीचं लग्न आहे हे मी तुम्हाला सांगितलं होतं, तर आम्ही चाललोय. आणि सॉरी, आणि त्या दिवशी व्लॉग काढायला नाही मिळाला, कारण आम्ही खूप थकलो होतो. सामान वगैरे घेऊन आलो, त्यानंतर खूप सारी कामं होती, त्याच्यामुळे नाही जमलं. तर आता आम्ही चाललोय, तुम्हाला भेटू नंतर. आता थांबलोय, ट्रेन येते, कधी येते बघायला हवी.
6:30.
हां, तर चला नंतर भेटू. मी अशी रेडी झाली आहे. टिकली लावायची आहे मला आणि कानात घालायचे, कारण ना वैशूकडे आलोय आम्ही, तर रेडी होत आहे. इथे लाईटीचा थोडा प्रॉब्लेम आहे इथे. दे ना कानातले. हे माझे हे दे, ते दे ना बॅग दे ती बॅग. टिकली दे ना.
काळी
गळ्यात नाही राहिलं. चांगली रेडी झाली आहे मी, है ना? बिना मेकअप नाही जास्त जास्त नाही.
तुझ्याकडे दिलाय.
हो, तो. इन्स्टावरती टाकू. दीदी.
इथे काढ ना अंकिता. अंकिता, इथे फोटो काढ ना अंकिता.
हे वाव. अनुष्का, माझा असा लुक दाखव पूर्ण पूर्ण पूर्ण.
फ्रेंड्स, मी अशी रेडी झाली आणि काल हळदी झाली, तर काल वेळ नाही मिळाला. मी स्वतःहूनच माझा मी लुक केला आहे. कशी दिसते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जरा लिपस्टिकचा माझा प्रॉब्लेम आहे, कारण लिपस्टिक माझी राहत नाही. तर कशी दिसते सांगा. सिम्पलवाला लुक, अशी रेडी झाली आहे. तर चला आता घाई आहे, गडबड आहे, मला जायचं आहे लग्नाला. चला.
सदा मंगलम शुभमंगल.
परस्परे म्हणून प्रथम दे कन्या दिले सासरी माता घालून भूषणे म्हणत.
प्रमाण मुहूर्त. सावधान सावधान सावधान. आधी मुलगी हार घालणार आहे. शांतपणे, कोणी रिक्षा उलटी करायची नाही अजिबात. शांतपणे, हा. चला, आता
घरे भेटून पाणी मिक्स करा. चारकोलचं पाणी, गावचं पाणी.
पाणी डोळ्याला लावायचंय का?
थोडस मागून गाठ मारा इकडे.
भांडी घेऊन त्या घ्यायचं बघा.
गाठ मारा इकडे जरा. गाठ मारा.
ए बस बस, स्नॅप बी काढ नको.
मी आता लग्नावरून आलेलो आहे. सगळ्यांनी मी ड्रेस चेंज केला आणि ही बघा सगळे.